प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कोणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे. ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. प्रस्तुत करीत आहोत चांद्रप्रभा कथेचा अकरावा भाग, खेळ प्रश्नांचा. गिरीश वेंगुर्ल्याला जसं गेला तसंच माघारी आला. म्हणजे गेला एक प्रश्नचिन्ह घेऊन आणि आला दोन प्रश्नचिन्ह घेऊन. खेडला पोहोचायला रात्रीचे साडेबारा वाजलेले. विजुबा जागा होताच. आबा आले? मालक परवा येणार आहे ती. मला सांग विजुबा, आबांची जी गाडी चोरीला गेली त्याचा रंग कोणता होता? आता लक्षात नाही एवढं. तू आपटे काकांना कधीपासून ओळखतो? तसं म्हणजे आपटे मालकाचं लय जुनं मैतर, पार मालकाचं लगीन व्हायच्या अगोदरपासून लय जिगरी आहेत ते. बरं, मी उद्या दुपारी पुण्याला जाईन, शनिवारी परत येईन. मालकांना सांगितले ना व? सांगतो. दिवसभरात पाचशे साडेपाचशे किलोमीटर ड्राईव्ह करून थकलेला, चेंज करून पलंगावर अंग टाकल्या टाकल्या त्याला झोप लागली. सकाळी जाग आली ती विजुबाच्या उठवण्यानं. घाबरलेला विजुबा त्याच्या खोलीची कडी वाजवत होता. काय झालं आता? पोरा घात झाला, मागच्या हिरीतलं सगळं पाणी संपलं. संपलं म्हणजे? हिर कोडी ठाण झाल्या, जाऊन बघ. गिरीश तसाच मागे आला. विहिरीचा तळ अगदी ठणठणीत कोरडा होता. नारळ जळालेला, पण त्याची शेंडी शाबूत होती. त्याला अमोकचं बोलणं आठवलं. तसं त्याने त्याच्या चेहऱ्यावर काही दाखवलं नाही. आबा आल्यावर काय ते बघतील. मी दुपारी निघेन पुण्याला. आबांना सांगतो कॉल करून. मालक येईपर्यंत थांबला असता तर? गिरीशने फक्त त्याच्याकडे बघितलं. तसा विजुबा काही न बोलता वाड्यात गेला. नाश्ता झालाच होता. आता एक कॉन कॉल करायचा आणि मग पुण्याकडे. आवरत होता तोपर्यंत विक्याचा फोन. दाद्या, जरा नर्सरीकडे येतो काय? एक पार्टी आल्या, त्यांनाच नी पाचशे गुलाबाची रोपं हवी आहेत. नेहमीपेक्षा वीस रुपये चढ्या भावाने घेतो म्हणतात.
अरे पण व्हय की, आपल्याकडं सातशे आहे ती, त्यातली निमी रातच्याला निमी उद्याच्याला पाठवायची आहेत. ह्यो माणूस ऐकायला तयार होईना आणि जाईना बी झालंय. थांब आलो. गाडी तशीच त्याने नर्सरीवर आणली. होय नाही करत त्याने पाचशे गुलाबाची रोपं नेहमीपेक्षा पंचवीस रुपये जास्तने विकत दिली. समोरची पार्टी, त्यांना गरज, नर्सरी तशी मोठी म्हणून शक्य झालं. दुपारची जेवणाची वेळ टळून गेलेली. विक्याबरोबरच बाहेरच जेवला गिरीश. चार वाजता परत वाड्यावर. विजुबा, विक्याला एक गाडी अर्जंट लोड करायची आहे, जा जरा करून घे त्याच्याकडून. मागच्या वेळी थोडा घोळ घातला त्यानं. तू जाणार नाहीस पुण्याला वय? आत्ता जाऊ का मग संध्याकाळी ह्यावेळी? तसं विजुबाला विक्याकडे तो मुद्दाम पाठवत होता. विक्याला त्याने तसं येताना सांगून ठेवलेलं. अरे पर वाड्यात कोण नको का? मी आहे पुरेसा नाही का? काही न बोलता विजुबा दहा मिनिटात नर्सरीकडे रवाना झाला. वाड्याचा मोठा दरवाजा आतून लावून घेतला आणि माळ्यावरून मजबूत दोरखंड आणि टॉर्च काढला. त्याच्या सुदैवानं टॉर्च चालू होता. जराही वेळ न घालवता तो मागच्या विहिरीच्या तळात दोरखंडाच्या सहाय्याने उतरला. माती कोरडी होती. नारळाची शेंडी ज्या बाजूला होती त्या बाजूला जमिनीपासून साधारण पाच फुटावर त्याच्या हाताच्या उजवीकडे एक अर्धी वीट भिंतीच्या बाहेर होती. त्याने तिला हात लावला. चुकून ती वीट आत दाबल्या गेली आणि समोर त्याच्याच उंची एवढी विहिरीची भिंत करकरत आत स्लाईड झाली. त्याचवेळी दरवाजाच्या डाव्या बाजूला दुसरी अर्धी वीट बाहेर आली. समोर सहा बाय तीनची मोकळी अंधारी वाट दिसली. आश्चर्याचा धक्का. त्याने घड्याळ बघितलं. संध्याकाळचे पावणे पाच वाजलेले. मनाचा हिया करून त्याने टॉर्च लावला आणि त्या समोर दिसणाऱ्या वाटेत शिरला. पंधरा मीटर पुढे गेल्यावर वाट संपलेली. समोर दगडाची भिंत. त्याने टॉर्च बाजूच्या भिंतीवरून फिरवला. त्याच्या उजव्या बाजूच्या आणि डाव्या बाजूच्या भिंतीवर बाहेर जशी अर्धवट वीट बघितली होती अगदी तशाच विटा दोन्ही बाजूला बाहेर आलेल्या होत्या. त्याने डाव्या हाताला असलेली वीट आत दाबली. सेम तीच प्रोसेस. न दिसणारा न जाणवणारा दरवाजा जराही आवाज न करता उघडला. त्याने आत टॉर्च फिरवला. बारा बाय दहाच्या खोलीच्या तोंडाशी तो उभा होता. समोरच्या भिंतीवर कुठल्या तरी फ्रेमची पूजा केलेली, त्याखाली कसली तरी न ओळखू येणारी मूर्तीही पूजलेली. काही वेळापूर्वी फोडलेला नारळ, त्यावर वाहिलेला काळा बुक्का, गुलाल आणि काळे तीळ, हळद कुंकू, कुठल्या तरी गडदवासाची फुलं वाहिलेली. सगळं अगदी फ्रेश होतं. म्हणजे काही वेळापूर्वीच ही पूजा कोणीतरी केलेली असावी.
धुपाचा उग्रवास त्याला गुदमरून टाकीत होता. तिथेच त्या खोलीत एक लोखंडी जिना दिसला. त्या जिन्याने वर येण्याचा प्रयत्न करीत होता, पण वरती उघडणारा दरवाजा इतका जाम होता तो तसूभरही हलवू शकला नाही. त्याला नाईलाजानं खाली यावं लागलं. डोळे धुपानं चरचरत होते. त्याने त्या खोलीतून बाहेर पडायची घाई केली. त्या खोलीतून बाहेर पडल्यावर त्याच दरवाजाच्या दुसऱ्या बाजूला बाहेर आलेली वीट आत दाबली आणि तो दरवाजा बंद झाला. बरोबर त्याच्या पाठीत तसाच एक दरवाजा. त्याने मागे फिरून परत त्या भिंतीवर असलेली वीट आत दाबली. हा दरवाजा खडखड आवाज करत अर्धवट उघडला. गेली कित्येक वर्ष हा दरवाजा असाच बंद असावा. अर्धवट उघडा असलेला दरवाजा त्यानं ताकदीनं सरकवून उघडला. खूप कुबट आणि उग्र वास आला. त्या उडालेल्या धुराळ्याने त्याला ठसकाही आला. जराही वेळ न घालवता त्याने टॉर्च आत फिरवला. तीन चार जुन्या लाकडी पेट्या, एक एक मोठा माणूस मावेल इतक्या मोठ्या पेट्या. बाजूला जुने पितळेचे आणि तांब्याचे सात आठ मोठे हंडे होते. घड्याळात बघितलं, सव्वा पाच झालेले. आजूबाजूच्या भिंतीवर बऱ्याच जुन्या फ्रेम्स होत्या, पण त्यावर धूळ इतकी होती नक्की त्यात फोटो कुणाचे हे कळायला मार्ग नव्हता. तोंडावर येत असलेली खूप सारी जळमटं कशी तरी बाजूला काढत तो एका पेटी शेजारी आला. कुलूप वगैरे काही नव्हतं. त्याने त्या पेटीच्या जड दाराचा कोयंडा वरती उचलून ते दार उघडलं. आज जे काय होतं ते बघून जागेवर थिजला गिरीश. त्याने एकामागे एक सगळ्या पेट्या आणि हंडे उघडून बघितले. सगळं आहे तसं बंद करून तो विहिरीत आला. पावणे सहा वाजलेले. सगळं आहे तसं बंद केलेलं. कुणाला वाटणारही नाही तिथे असं काही असू शकतं. तो जळालेला नारळ बरोबर घेऊन विहिरी बाहेर आला. डोकं आता इतकं सुन्न झालं होतं की त्याला काही विचार करायला बोलायलाही सुचत नव्हतं. हात थंड होऊन गार पडलेले. तेवढ्यात विक्याचा कॉल आला. दाद्या, अरे कॅशमध्ये पेमेंट करायलेत की. हा कॅश तुझ्याजवळच ठेव, विजूबाला वाड्यावर सोड आणि उद्या कॅश बँकेत भर. बरं, पर यो म्हातारा जरा येगळाच वागायलाय आज. लक्ष नको देऊ. ठरल्याप्रमाणे विक्या विजूबाला सोडून गेलाही. गिरीश गरम कडक पाण्याने आंघोळ करून वाड्याच्या चौकात झोपाळ्यावर शांत बसलेला. हात गळ्यातल्या रुद्राक्षाशी खेळत होते. दाद्या जेवून घे, ताट वाढलंय. विजूबा, तुला सगळा वाडा पूर्ण माहिती आहे ना? व्हय की, समदा वाडा माहीत आहे मला. मग तुला हा धुपाचा वास कुठून येतोय काही कळतंय का बघ? धुपाचा वास तर येतच नव्हता. गिरीशने अशी गुगली फेकली की विजूबा क्लीन बोल्ड होणारच होता, त्याला काही न कळता. धूप? अ? आ? कुठे येतोय वास? कुठे बी नाही. आणि आपल्या वाड्यात आयुष्यात धूप लावलेलं नाही कोणी.
तरी बघ विजूबा, मगाशी मला खूप मोठा ठसका लागलेला. गोंधळलेला विजूबा नक्की कुठून धुपाचा वास येतोय हे शोधायला लागला. गिरीशच्या वडिलांच्या खोलीत गेला तसा गिरीशही त्याच्या मागे गेला. बराच वेळ तो इकडे तिकडे करत होता. गिरीश तिथेच होता. खोलीतल्या पलंगासमोर लाकडी सोफा होता. त्याखाली जाड जाजम होतं. तिथे उभं राहून विजूबा वास येतोय का हे बघत होता. शेवटी न राहून गिरीशच म्हणाला, विजूबा, मी फक्त एक सफरचंद खाईन आणि झोपेन. आणि हो, एकदा विहिरीकडे जाऊन ये. रात्री झोपताना जे काही पाहिलं ते अमोघला सांगावं की प्राजक्ताला, नक्की काय प्रकार काही कळत नव्हता. इतक्या साऱ्या प्रश्नांचा खेळ आता जड झाला होता. रात्री दोन एक वाजता जाग आली. एक दोन घोट पाणी पिलं. आता लवकर झोप लागणं शक्य नव्हतं म्हणून सहज तो वडिलांच्या खोलीत गेला. नजर त्या समोरच्या सोफ्यावर. विजुबाची खोली तिथून लांब होती, त्यामुळं आवाज जाईल असं वाटत नव्हतं. त्याने पटकन पूर्ण ताकद लावून सोफा बाजूला सरकवला. त्या खालचं जाजमही काढलं तर खाली एक तीन बाय तीनचा लाकडी दरवाजा स्पष्ट दिसला. कडीही होती. इतक्या वर्षात हे आपल्याला कसं कळलं नाही हेच त्याच्या डोक्यात. घट्ट लावलेल्या कडीला हात लावून ती उघडणार इतक्यात एक कर्णकर्कश किंकाळी त्याला ऐकू आली. आहे तिथे गारठला गिरीश. गळ्याला हात गेला. संपूर्ण शरीर घामानं भिजलेलं आहे. तसा जाजम ठेवून त्यावर होता तसा सोफा लावला आणि खाली देवघरात आला. ही एकच जागा जिथे तो बिनधास्त झोपू शकतो असं त्याला वाटत होतं. तो झोपायचा प्रयत्न करीत होता, पण कानात ऐकू येणाऱ्या किंकाळ्या इतक्या कर्णकर्कश होत्या की तो बहिरा होईल असं वाटलं. शेवटी मन लावून रुद्राक्ष धागा पकडून त्याने रामरक्षा म्हणायला सुरुवात केली. आवाज बंद झाला. घामाने भिजलेला तो तसाच देवघरात झोपून गेला. ऐकत रहा चांद्रप्रभा, एक भयकथा.